सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर उर्फ यशवंत भीमराव आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव. त्यांची आज जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर त्यांच्याच मुलाला विकत कसं घ्यावं लागलं या संदर्भाने बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या काही आठवणी, राजगृह विकत घ्यावे लागले त्याची गोष्ट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एकुलते एक सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. प्राध्यापक रेखा मेश्राम यांचं रमाई मासिक 2020 मध्ये निघालं होतं आणि त्या रमाई मासिकामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी राजगृह विकत घ्यावे लागले त्याची गोष्ट सांगितलेली आहे. त्यासोबत आपल्याला बघायचं आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी या गोष्ट सांगितल्याच्या आधी भैयासाहेब आंबेडकर यांच्या वाट्याला काय आलं होतं. खरं तर एका महापुरुषाचा सुपुत्र होणं, एका महापुरुषाच्या पोटी येणं जेवढी आनंदाची बाब असते तेवढीच वेदनादायी देखील असते, हे भैयासाहेबांच्या वेदनेवरून आपल्याला कायम जाणवतं. भैयासाहेब आंबेडकर हे बाळासाहेब आंबेडकरांचे एकुलते एक चिरंजीव. राजरत्न आंबेडकर, इंदू आणि रमेश आणि गंगाधर ही चार अपत्य बाबासाहेबांनी खरं तर गोळ्या अभावी, औषधाअभावी त्यांना मातीआड करावी लागली आणि एकमेव त्यांचे सुपुत्र होते ते म्हणजे भैयासाहेब आंबेडकर यांना खरं तर कार्यकर्त्यांनी, समाजाने आणि जपलं कसं आणि त्रास कसा दिला या सर्वच गोष्टीचा लेखाजोखा बघत असताना त्यांच्या वाट्याला आलेलं दुःख आणि वेदना हे पाहणं देखील तितकंच गरजेचं असतं. महापुरुषाचा मुलगा होणं जेवढी आनंदाची बाब असते, बाळासाहेब आंबेडकर म्हणतात त्यांच्या वडिलांच्या आठवणी सांगताना ते प्राध्यापक रेखा मेश्राम यांच्या रमाई मासिकामध्ये त्यांच्या फेसबुक वॉलवरून त्यांनी जो लेख छापला आहे त्या लेखामध्ये खरं तर या राजगृह विकत घ्यावे लागले याची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. महापुरुषाचा मुलगा होणं इतकं सोपं नसतं आणि जर मुलगा होणं सोपं तर नाहीच, आनंदाची बाब आहे, परंतु त्यासोबत फार कठीण बाब आहे असं बाळासाहेब आंबेडकरांना वाटतं. प्रत्येक वेळी लोकांच्या अपेक्षा ह्या पूर्ण होतीलच असं नाही, कारण माणूस म्हणून आपण त्या व्यक्तीकडे पाहत नाही. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत देखील तेच घडलं. त्यांना वारंवार अनेक गोष्टीला सामोरं जावं लागलं. बाबासाहेबांचे चिरंजीव म्हणून, बाबासाहेबाचा एकुलता एक मुलगा म्हणून आणि समाजाच्या देखील अपेक्षा फार वाढलेल्या होत्या आणि या अपेक्षा ओझ्याखाली त्यांना आपलं खाजगी जीवन देखील जगत असताना अनेक गोष्टीला सामोरं जावं लागलं. आणि त्याच बाबासाहेबांच्या मुलाला, स्वतःच्या लेकराला आपल्या बापाचं घर विकत कसं घ्यावं लागलं ही गोष्ट खरं तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई आंबेडकर यांचा एकुलता एक मुलगा. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत असेलच, भैयासाहेब आंबेडकर हे न्यूमॅनिटिक नावाच्या आजाराने, पोलिओ नावाच्या आजाराने ग्रस्त होते आणि एकुलतं एक लेकरू आपलं पोलिओनं ग्रस्त असतानाही अशा काळात बाबासाहेब आंबेडकर बाहेर चळवळीमध्ये मोठमोठे लढे उभे करत असतात, परंतु आपल्याच लेकराकडं असंख्य लेकरं जगवत असताना, असंख्य लेकरं जपत असताना या आपल्या लेकराकडं मात्र त्यांचं कायम दुर्लक्ष झालं हे नाकारता येत नाही. आणि मग या असंख्य लेकरासाठी लढणारे बाबासाहेब त्यांचंच घर अर्थात राजगृह खरं तर भैयासाहेब आंबेडकर यांना विकत घ्यावं लागलं. ही मोठी दुर्दैवी घटना आणि खरंच ही मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. त्यांचा मामा अर्थात रमाईचे बंधू धोत्रे यांनी खरं तर त्यांना जपलं आणि अशा काळामध्ये त्यांना हा आजार असतानाही, म्हणजे पोलिओसारखा आजार असताना आणि न्यूमॅनिटिक नावाचा आजार असतानाही त्यांना खरं तर त्यांच्या मामानं जपलं आणि अनेक औषधोपचार केले. तेवढंच नाही तर अनेक आयुर्वेदिक औषध दिले आणि आपल्या एकुलता एक भाच्याला त्यांनी खरं तर जपलं. आणि अशा काळात जपलं ज्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर खरं तर समाजासाठी अनेक लढे देत होते आणि अशा लढ्यामध्ये त्यांचं घराकडे दुर्लक्ष होत असताना या लेकराला जपायचं काम त्यांच्या मामाने केलं. आणि मग ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर रमाईचं जाणं आणि यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर हे पोरके होणं, या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर एका महापुरुषाच्या मुलाच्या वाट्याला कसं दुःख येतं हे आपल्याला समजून येईल. एकीकडे चळवळ आहे, दुसरीकडे पोराचा आजार आहे, लेकराचा आजार आहे. लेकराचा आजार दुर्लक्षित करून बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये लढत असतात. अनेक लढे अनेक चांगल्या चांगल्या लोकांना आपल्या अंगावर वैचारिकदृष्ट्या घेत असतात आणि तसाच त्यांचा पराभव देखील ते करत असतात. अशा पार्श्वभूमीवर त्यांच्या मुलाला मात्र या व्यवस्थेनं जाणीवपूर्वक मॅट्रिक पास होऊ दिलं नाही, हे दुःख देखील बाळासाहेब आंबेडकर यामध्ये मांडतात. बाळासाहेब पुढे असं म्हणतात की त्यांचा पुतण्या अर्थात मुकुंद आंबेडकर आणि भैयासाहेब आंबेडकर हे दोन्ही एवढे हुशार होते, तरी देखील या दोन्ही भावंडांना या व्यवस्थेनं जाणीवपूर्वक मॅट्रिक पास होऊ दिलं नाही असा आरोपही बाळासाहेब आंबेडकर करतात. आणि तो तितका खरा देखील वाटतो, कारण एखादा मुलगा खरंच दहावी पास होऊ शकत नाही, मॅट्रिक होऊ शकत नाही, तो पुढे मात्र प्रबुद्ध भारत प्रेस चालवतो, त्यातून तो अनेक प्रकारचं लिखाण करतो, राजकीय वारसा पुढे बाबासाहेबांचा चालवतो. याच्यावरून तरी आपल्याला सांगता येतं निश्चितच भैयासाहेब आंबेडकरांकडे बुद्धी नव्हती अशातला भाग नाही, पण जाणीवपूर्वक एका महापुरुषाच्या मुलाला हिनवण्याचं कामही इथल्या व्यवस्थेनं आणि इथल्या काही संधीसाधू लोकांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर आपल्या वडिलांच्या बाबतीमध्ये अर्थात भैयासाहेबांच्या बाबतीमध्ये काही गोष्टी मांडतात आणि त्यामध्ये आपल्याला सांगता येतं त्यांना मॅट्रिक पास होऊ न देणं, कारण एक आंबेडकर या लोकांना झेपत नव्हता, दोन दोन आंबेडकर यांना आता कसे झेपणार असं देखील बाळासाहेब सांगायला विसरत नाहीत. आणि अशा काळामध्ये बाळासाहेबांचे वडील अर्थात भैयासाहेब आंबेडकर यांना किती त्रास झाला हे बाळासाहेब आंबेडकर राजगृह विकत घ्यावे लागले त्याची गोष्ट यामध्ये मांडतात.
पदवीधर त्यांना न होऊ देणं किंवा ते पदवीधर नाहीत म्हणून त्यांची अवहेलना करणं हे देखील त्यांच्या वाट्याला आलं. आपण राजकारणाकडे जेव्हा येतो तेव्हा भैयासाहेबाचं राजकारण किती यशस्वी झालं हे सांगण्यापेक्षा त्यांना किती लढावं लागलं हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. इकडे आपण पाहतो बाबासाहेब आंबेडकरांच्या द्वितीय पत्नी अर्थात माईसाहेब आंबेडकर यांचं आणि त्यांच्या मुलाचं कधीच जमणार नाही याची काळजी संधी साधू कार्यकर्त्यांनी कायम घेतली हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. आणि मग अशा वेळी दोघा माय लेकराचं जमू नये ही कायम काळजी घेतलेली आहे. तेवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा काही लोकांनी काही गोष्टी जाणीवपूर्वक सांगितल्या जेणेकरून बाबासाहेब आणि भैयासाहेबांमध्ये कायम वाद निर्माण व्हावा ही काळजी या लोकांनी घेतली. बाबासाहेब आंबेडकरांचा अर्थात यशवंत भैयासाहेब आंबेडकरांचा हा जो काही कारखाना होता, सिमेंटचा कारखाना, या कारखान्याहून देखील या लोकांनी बाबासाहेबांपाशी अशा काही गोष्टी सांगितल्या. बाळासाहेब म्हणतात की ज्यामुळे भैयासाहेबांमध्ये आणि बाबासाहेबांमध्ये खरं तर एक कुठेतरी वाद निर्माण करण्याचं काम या लोकांनी केलं. आणि मग प्रबुद्ध प्रिंटिंग प्रेसचं व्यवस्थापन त्यांनी इतक्या सुंदरपणे हाताळलं, यावरून तरी कळते की कायम भैयासाहेबाला बाबासाहेबाचे चिरंजीव म्हणून अनेक वेळा खरं तर सार्वजनिक जीवन जगत असताना किंवा खाजगी आयुष्य जगत असताना त्यांना प्रचंड त्रास देण्याचं काम या संधी साधू कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोपही त्याच्यामध्ये होतो. आणि एकूणच या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला तो आरोप खरा देखील वाटतो. आणि मग ह्या गोष्टीमध्ये आपल्याला सांगता येतं की भैयासाहेबाचं आणि बाबासाहेबांचं कायम पटू नये, माईसाहेबांचं आणि भैयासाहेबाचं कायम पटू नये याची काळजी देखील या लोकांनी घेतलेली आपल्याला सांगता येते. मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कार्यकर्त्यांची जी काही खोटी तक्रार असायची ती खोटी तक्रार देखील लोक दिल्लीत जाऊन करायचे. भैयासाहेब आंबेडकर दिल्लीमध्ये येतात आणि दिल्लीत आल्यानंतर ते त्यांच्या नावाचा दुरुपयोग करतात अशी कायम ओरड ही या संधीसाधू कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांकडे केली. आणि बाबासाहेबांना देखील वाटायचं की माझ्या मुलानं माझ्या नावाचा दुरुपयोग करू नये किंवा माझ्या नावानं त्यानं कुठलंही काम करू नये, त्याने स्वतःचं अस्तित्व उभं करावं असं कुठल्याही महापुरुषाला वाटतं, ते बाबासाहेबांना वाटायचं. आणि मग ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की जाणीवपूर्वक म्हणजे भैयासाहेबांना दिल्लीत येऊ देण्यापासून रोखणे, भैयासाहेबाला सार्वजनिक जीवनात कायम त्रास देणे आणि त्यांना त्यांचं राजकारण उभं राहू न देणे ही कायम खबरदारी इथल्या संधी साधू त्यांच्या आसपासच्या कार्यकर्त्यांनी घेतली, हे तेवढंच सत्य आहे. पुढे आपल्याला सांगता येतं की चैत्यभूमीचं काम जे आहे किंवा चैत्यभूमीचं बांधकाम आहे ते भैयासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली झालं. अनेक लोकांनी SBI सारख्या बँकेमध्ये रांगा लावून लोकांनी पैसे भरले या बांधकामासाठी, समाजाने निधी दिला, परंतु तो निधी मात्र जाणीवपूर्वक बऱ्याच वेळा भैयासाहेबांपर्यंत जाऊ दिला नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की त्या जाणीवपूर्वक भैयासाहेबांना खरं तर दुखवण्याच्या आणि त्यांना पुढे येऊन लिडरशिप न करू देण्याच्या गोष्टी इथल्या काही लोकांनी केल्या. आता येऊयात आपण राजगृह विकत घ्यावं लागलं त्या गोष्टीवरती. आपल्या सर्वांना माहीतच आहे, भैयासाहेब आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकरांचे एकुलते एक पुत्र आणि या पुत्राला आपल्याच बापाचं घर विकत का घ्यावं लागलं, फार मोठी शोकांतिका या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर मांडतात. राजगृहाची किंमत म्हणजे प्रॉपर्टीचा जेव्हा वाद दोन माय लेकरात सुरू झाला तेव्हा त्या राजगृहाची किंमत झाली 3,60,000. आणि मग 3,60,000 ही किंमत झाल्यानंतर असं ठरलं, जर माईसाहेब आंबेडकर राजगृहामध्ये राहायला येणार असतील तर माईसाहेब आंबेडकरांनी भैयासाहेबाला 1,80,000 रुपये द्यावेत. जर भैयासाहेब राजगृहात राहायला येणार असतील तर भैयासाहेबांनी माईसाहेबांना 1,80,000 रुपये द्यावेत असं ठरलं. आणि भैयासाहेबांनी ठरवलं की आपण या राजगृहामध्ये राहायला जायचं आणि मग त्यांनी माईसाहेबांना 1,80,000 देण्याचं कबूल केलं. मग आता हे पैसे देण्याच्या या सर्व याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं की माईसाहेबांना पैसे देण्यासाठी त्यांनी तयारी दर्शवली, परंतु 1,80,000 होत नव्हते, झाले होते 1.5 लाख. आणि मग अशा वेळी भैयासाहेबांनी आता 30,000 आणायचे कुठून, कारण 1.5 लाख रुपये झाले होते, 30,000 कमी पडत होते. अशा वेळी भैयासाहेबांनी लोकांकडे मागणी केली आणि त्यांनी त्यांच्या खाजगी संपर्कातून 30,000 रुपये उभे केले. पण त्याआधी त्यांनी ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी उभी केली होती त्या सोसायटीकडे भैयासाहेबांनी कर्ज मागितलं, परंतु या सोसायटीतल्या लोकांनी ते कर्ज देखील नाकारलं. ज्या बाबासाहेबांनी ही संस्था उभी केली होती त्यांच्याच मुलाला कर्ज नाकारणे आणि बाकी लोकांना मात्र मोठ्या प्रमाणात कर्ज त्याच काळात देणे ही मोठी शोकांतिका आणि ही मोठी वेदना भैयासाहेबांना कायम होती. आणि मग या सर्व दुःखावर मात करत, या वेदनेवर मात करत आणि या संधीसाधू कार्यकर्त्यांची ही बदमाशकी गिळत गिळत भैयासाहेब महापुरुषाचा मुलगा म्हणून, महापुरुषाचा पुत्र म्हणून त्यांनी हे सगळं दुःख गिळलं आणि पुढे जात राहिले. 30,000 त्यांनी बाहेरून केले आणि ते 30,000 रुपये घेऊन 1,80,000 हे माईसाहेबांना दिले आणि राजगृह अक्षरशः आपल्याच बापाचं घर त्यांना विकत घ्यावं लागलं. आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बाळासाहेब आंबेडकर त्या लेखामध्ये मांडतात, तो लेख आज आपल्यासाठी खरं तर उपलब्ध आहे आणि त्यांच्या फेसबुक वॉलवर देखील त्यांनी राजगृह विकत घ्यावे लागले याची गोष्ट त्यांनी मांडलेली आहे. आणि म्हणून 1.5 लाख होत नसताना 30,000 इतर खाजगी सोर्समधून आपल्या जवळच्या लोकांकडून ते घेतले आणि हे राजगृह विकत घेतलं. ही शोकांतिका आहे की एका महापुरुषाच्या लेकराला आपल्याच बापाचं घर विकत घ्यावं लागतं आणि यामध्ये जवळपास राजगृहाचं हॉस्टेल झालेलं होतं, तिथं हॉस्टेल मुलं राहत होती आणि अशा वेळी भैयासाहेबांना 1966 पर्यंत त्या राजगृहावर येऊ दिलं नव्हतं आणि नंतर 66 नंतर भैयासाहेब राजगृहावर राहायला गेले. स्वतः बाळासाहेब म्हणतात, मी 1968 पर्यंत राजगृहावर नव्हतो, 1968ला मी राजगृहावर राहायला गेलो, तोपर्यंत मी माझ्या आजी आजोबांकडे होतो. म्हणजे या एका महापुरुषाच्या कुटुंबाची ही जी काही माताहत होते किंवा महापुरुषाच्या कुटुंबाला जे काही त्याच्या पाठीशी असं जगणं येते हे खरंच वेदनादायी असतं आणि आपल्या सर्वांना खरं तर हे लाजवणारं असतं. आणि म्हणून आपल्याला सांगता येतं, एखाद्या महापुरुषाचा पराभव करत असताना दुसरा तिसरा यायची गरज नसते, तर त्यांचेच अनुयायी त्यांचा पराभव करत असतात. बाबासाहेबांच्या आजूबाजूला असलेले काही कार्यकर्ते, संधीसाधू कार्यकर्ते हे कायम बाबासाहेबांचे कान भरायचे, माईसाहेबांचे कान भरायचे. तुम्हाला प्रश्न पडेल की बाबासाहेब इतके हलक्या कानाचे होते का? परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे, अनेक वेळा कार्यकर्ते जेव्हा तक्रारी करतात तेव्हा आपल्या नावाचा दुरुपयोग आपल्या लेकानं करू नये ही कोणत्याही बापाला आणि एक विशेषतः महापुरुषाला वाटणारच होतं. आणि म्हणून कायम भैयासाहेबांच्या बाबतीमध्ये या लोकांनी अशा काड्या करण्याचं काम केलं आणि ते राजगृह आपल्या आईकडून त्यांना विकत घ्यावं लागलं, ज्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागले. कारण एकीकडे आजार असताना, एकीकडे जो पोलिओचा आहे, न्यूमॅनिटिकचा आजार असताना, प्रचंड वेदना त्या आजाराच्या असताना, अशा काळामध्ये डॉक्टरच्या सल्ल्याने त्यांना मद्य घ्यावं लागलं, तरीही लोकांनी त्यांच्याबद्दल अशी चर्चा केली. आणि या सर्व गोष्टी बघितल्यानंतर एका सूर्यपुत्राला किती त्रास सहन करावा लागतो, एका महापुरुषाच्या घरात जन्माला येणं, त्याचा मुलगा होणं जेवढी आनंदाची बाब असते, नक्कीच तेवढी कठीण देखील असते, हेच यावरून सांगता येतं. धन्यवाद.